Hello family, good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी आमची मॉर्निंग झालेली आहे. तर आज संडे आहे, तर म्हटलं काहीतरी संडेला काम वगैरे पण आवरून घेऊयात आणि मार्केटला पण जाऊन येऊयात. तर आता हे मॉर्निंगचं टायमिंग आहे, छान असं संडे आहे. तर दररोज काय आपल्याला सुट्टी नसते, तर दररोज खूप सारे काम असतात, त्यामुळे सुट्टी पण नसते मला. आणि म्हटलं आज मला सुट्टीच आहे, तर मी सुट्टीच काढलेली आहे. तर म्हटलं आज केस वगैरे धुवून घेऊयात आणि राजचा पण थोडासा अभ्यास वगैरे राहिलेला होता, ते पण कंप्लीट करून घ्यायचं होतं. तर इथं मी छान अशी फ्रेश झालेली आहे, केस वगैरे धुवून घेतलेले आहेत. तर राजला पण आता इथे मला रेडी करायचं होतं, त्याची पण आंघोळ वगैरे राहिलेली होती, ते पण करून घ्यायचं आहे. आणि नंतर नाश्त्याची वगैरे तयार करून तयारी जे झाली ते तयारी वगैरे करून नाश्त्याची पूर्ण मार्केटला वगैरे जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि स्वयंपाक वगैरे माझं सगळं काही आवरून झालेलं आहे. तर इकडे आज खूप थंडी होती, संडे पण होता आणि थंडी पण खूप होती. दररोज माझं प्रत्येक वेळेस असंच चाललेलं, जेव्हापासून हिवाळा चालू झाला ना तेव्हापासून असंच चाललेलं की या संडेला नाही पुढच्या संडेला वगैरे स्वेटर आणायला वगैरे जाऊयात. पण प्रत्येक संडेला म्हणत म्हणत असेच 2-3 संडे गेले. पण म्हटलं आज थंडी का असे नाही, पण पटकन काम वगैरे आवरून घेऊयात आणि नंतर मार्केटला वगैरे जाऊयात, कारण बाकीची पण थोडीशी खरेदी करायची होती आणि माझ्यासाठी मला स्वेटर पण घ्यायचं होतं. कारण मॉर्निंगला पण उठलं आणि बाहेर वगैरे जाताना असं वाटत होतं की खूप थंडी वाजते, तर म्हटलं आज घेऊनच यावं स्वेटर. तर बघा इकडे मी निघालेली आहे आवरून आणि राज थोडंसं बसला होता इथे रसून, खूप सारा धिंगाणा मस्ती करत होता. मी म्हटलं आत्ताच आवरून सगळं झालेलं आहे आणि आत्ताच ठेवलेलं आहे म्हटलं तू आवरून वगैरे, तर तू किती पसारा काढलं, तुला बाहेर नाही घेऊन जाणार म्हटलं. तर तो सॅड झाला आणि म्हटलं नको घेऊन जाऊ, हे माझी गाडी आहे त्याच्यावरती मी जातो आणि तू पुढे जा, मी तुझ्या मागे येतो, कुठे जाते बघतो आणि त्या शॉपमध्ये वगैरे मी येतो आणि मी पण माझ्यासाठी शॉपिंग करतो, असं राजू बोलत होता. तर मी म्हटलं ओके ठीक आहे राहू दे म्हणलं, तू ठेव सगळं ते, आपण आवरल्यानंतर जाऊया. तर बघा इथे राज किती घाईमध्ये पटकन सगळं आवरून ठेवत होता, कारण त्याला पण माझ्यासोबत यायचं होतं. त्याला खरंच असं वाटत होतं मी त्याला सोडून वगैरे जाईल आणि त्याच्यासाठी काहीच नाही शॉपिंग करणार आहे म्हणून. कारण कधी जेव्हा मी बाहेर जाते ना तेव्हा तो खरंच खूप हॅपी होतो, कारण त्याला छान असं काहीतरी आईस्क्रीम वगैरे खायला भेटतं आणि जे काही त्याला घ्यायचं आहे ते घ्यायला पण भेटतं. त्यामुळे राजच नाही, कुठल्याही लहान मुलं बाहेर जायचं म्हटलं कोणासोबत पण की खूप हॅपी होतात, तसं राज खूप हॅपी होतो बाहेर जाते वेळेस.
मग थोडंसं तो सॅड झालेला, रडत होता. तर मी त्याची जे हे डॉल होती खेळणीमधलंच ते घेतलं. बघा तुम्ही त्याचा काय अवतार केलेला आहे. खूप लहान होता ना राज, तेव्हापासून तो खेळत होता, तर आत्तापर्यंत तर इतकी खराब झालेली आहे. मग मी त्याला थोडंसं रागवलं आणि मारलं. रडतो का म्हटलं, तू कशाला रडायला लागला, आवाज बंद कर असं म्हणून मी त्याच्यावरती चिडत होती. तरी ते राज पण रडत होता आणि त्याला मिठी मारत होता. बोलला की मम्मा त्याला नको मारू, त्याला लागतं, ते माझं फ्रेंड आहे, ते माझं बाळ आहे, असं राज बोलत होता. आणि तसं <laughs> बोलून त्याला तो बघा कुठे घेऊन जातोय. तो असं बोलला की मी त्याला तिकडे झोपवतो आणि मग आपण बाहेर जाऊया मम्मा, असं बोलल्यानंतर तो. चला तर अशीच मौज मजा मस्ती राजसोबत माझी हमेशा चालतच असते. अशीच मौज मजा मस्ती आणि राजसोबतचा धिंगाणा खूप सारी तुम्हाला ह्या आमच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आणि राजसोबत माझं जे अभ्यासचं रुटीन वगैरे त्याचं असतं, राज कसा बोलतो वगैरे आणि खूप सारे कॉमेडी गोष्टीचं राज बोलण्यामध्ये यूज करतो, ते पण तुम्हाला ऐकायला भेटणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि राजचे आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फायनली आम्ही निघालेलो तर आहोत बाहेर, पण थंडी खूप वाजत होती. आभाळी थोडंसं वातावरण होतं, पावसाचं वातावरण होतं जेव्हा आम्ही निघालो तेव्हा. तर असं वाटत होतं की आता पाऊस वगैरे येतो का काय, इतकं थंड वातावरण वगैरे झालेलं होतं. तरी ते राजनं स्वेटर वगैरे घातलेलं आहे आणि कानाला टोपी वगैरे घातलेलं आहे. तर माझ्याकडे काही स्वेटर अवेलेबल नव्हतं आणि असतं तरीही मला नाही वाटत की मी बाहेर मार्केटला वगैरे असं कधी स्वेटर घालून जाईल. त्यानंतर मी ते बांधलेलं आहे स्टॉल, खूप सारी थंडी वाजत होती म्हणून. आणि नंतर आलो तर आम्ही इथे शॉपमध्ये. तर बघूयात आता इतके सगळे स्वेटर आहेत, पण त्यात मला खूप सारं कन्फ्युजन होतं. आपल्याला खूप साऱ्या वस्तू पाहिल्यानंतर काही घ्यायला गेलोत ना, ते खूप सारं दिसलं की त्याला कन्फ्युजनच होत असतं. पण मी कन्फ्युजन जास्त न होता एक दोन ते तीन चॉईस केले. चॉईस केले म्हणजे लगेच ट्राय वगैरे नाही केलं, पाहिलं ते कसं वाटतं वगैरे. त्यातले 2-3 मी साईडला काढले आणि जे मला आवडतं ते मी ते पटकन फिक्स करून टाकलेलं आहे. बघू शकतो तुम्ही. तर मला थोडंसं पिंक कलरमध्येच घ्यायचं होतं, तर तशाच कलरमध्ये मला भेटलेलं आहे इथं. जास्त वेळ न घालवता इथे मी स्वेटर घेतलेले आहे. तर पुढची शॉपिंग बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर त्यानंतर इथे आलो तर आम्ही. इथे मला चष्मा वगैरे घ्यायचा होता, कारण माझा नंबर पण चेंज झालेला आणि माझा जो चष्मा होता अगोदरचा, तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला, तो माझा हरवलेला होता. त्यानंतर मला इथे नंबर वगैरे चेक करायचं होतं आणि परत दुसरा घ्यायचा होता. तर मी कोणता घेतला आणि कसा लुकचा आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की समजेल. तरी मी ते आता नंबर चेक करते, कुठला नंबर येतो बघूयात. तर अगोदरचा जसा होता ना माझा, सेम त्याच ह्याच्यामध्ये होते. दुसरे थोडेसे पाहिले, ते पण मला काही जास्त नाही आवडले. पण माझ्याकडे आता एक मंथ झालं चष्मा नव्हता माझा, तर थोडंसं मला डोळ्याला वगैरे प्रॉब्लेम व्हायला लागला. म्हटलं आता नंतर काय रिपीट नाही येणं होणार आहे, त्यामुळे हा फिक्स करून टाकूयात. तर एक दोन पाहून मी लगेच फिक्स करून टाकलेला आहे इथे. तर राज आणि मी बाहेर गेलोत आणि काही खाल्लं नाही आहे आणि एन्जॉय नाही केले, असं आमचं कधीच नाही होणार आहे. तर खूप दिवसापासून मला इथे खायचं होतं मोमोज, पण मला पाहिजे तसे कुठले भेटलेच नाही आहेत. त्यासाठी इथे आम्हाला छान असं हॉटेल भेटलेलं आहे. त्यानंतर आम्ही तिथे गेलोत, पण त्यांना ऑर्डर दिली, ते ऑर्डर यायला वेळ होते. तोपर्यंत इथे आम्ही असं मस्त पाणीपुरीची ऑर्डर दिलेली आहे. तर तिकडे पाणीपुरी आलेलं आहे आणि इथे राजसाठी घेतलेलं आहे आईस्क्रीम, कारण त्याला पाणीपुरी खायची होती. त्यालाही खूप आवडते, माझीच त्याला सवय लागलेली आहे. पण तो खाल्ला नाही तिथे, कारण त्यानं आईस्क्रीमचं वगैरे तिथं ते चित्र पाहिलं, त्यानंतर त्याला आईस्क्रीमच पाहिजे होतं. तर मी इथे पाणीपुरी खाल्ली आणि आता मी इथे वेट करते मोमोजचा, कारण मला खूप आवडतात. पण म्हणावं तसं मनासारखे कुठे नाही भेटलेले, त्यामुळे मी थोडंसं स्किप केलं होतं खायचं. तर म्हटलं आता इथे छान हॉटेल आहे आणि असं ऐकलं होतं की तिथे छान भेटतात, म्हटलं एक वेळ जाऊन ट्राय करूयात आणि आवडतात का बघूयात. तर आता आमचं वेट चालू होतं त्याचं आणि इकडे चालू होतं माझं आणि राजचं थोडंसं धिंगाणा मस्ती. तिकडे राज खूप सारी मस्ती करत होता आणि म्हणत होता की मम्मा, आता मी आईस्क्रीम खाल्लं आहे, माझ्यासाठी काय घेणार आहेस? मी म्हटलं आता काय नाही घ्यायचे म्हणलं, मी माझ्यासाठी मोमोज मागवले, ते तुला पण खायचे आहेत, कारण तू पाणीपुरी बोलला तो खाल्लेला नाही आहे, नंतर आईस्क्रीम घेतले, ऑलरेडी तुझे दात खूप खराब झालेत. तर नंतर तो ऐकला आणि इथे फायनली माझे जी ऑर्डर होती ते इथे आलेली आहे. तर बघूया ट्राय करून कसे आहेत. तर राजला मी अगोदर खा बोललं, पण तो म्हटला काहीही खा म्हणलं ना त्याला वाटतं की ते तिखटच आहे, त्यामुळे तो अगोदर खात नाही. तर अगोदर हे माझं फेवरेट आहे म्हणून मी टेस्ट केलेलं आहे. तर राजने त्यानंतर त्याला ते दही वाटलं, चटणी जे आहे ते मला ते खूप आवडते आणि त्याला ते दही वाटलं. त्याने एक वेळेस म्हटलं मला टेस्ट करावं आणि मग ते टेस्ट केल्यानंतर तो परत म्हटला की ते मोमोजसोबत मला चार खूप छान वाटतं आणि छान लागत आहे टेस्टला. तर राजने ते पण खाल्लं आणि ते पण एन्जॉय केलं, दोघांनी पण आम्ही खाल्लं होतं आणि टेस्ट पण खूप मस्त होती, मला म्हणावं तशी तिथे टेस्ट भेटली. म्हटलं आणखी नंतर नेक्स्ट टाईम जर आपल्याला मोमोज खायचं असेल तर नक्की इथेच यायचं असं बोलून राजने आणि मी मस्त खाल्लं आणि त्याला म्हटलं आपण व्हिडिओ काढतो त्यामुळे समोर बघ म्हटलं, तर तोही पोज वगैरे देत होता माझ्यासमोर.
तर राजला हाताने जेवण करायचा खूप कंटाळा येतो. मग म्हणजे त्याला जेवण करायचाच खूप कंटाळा येतो. त्याला प्रत्येक वेळेला खूप ओरडावं लागतं, चिडावं लागतं, तेव्हाच तो जेवण वगैरे करत असतो, नाहीतर जेवणाला खूप सतवतो. तर इथं थोडंसं मी त्याला भरवलं तर स्वतः तो बोलत होता, मम्मा तू खूप छान आहेस, मला खूप लाड करतेस आणि हाताने भरवतेस वगैरे. कारण तो लाडात आलेला होता, त्याला ओरडली असती तर परत तो खाल्ला नसता. म्हणून त्याच्या थोडंसं हॅपीनेससाठी त्याच्यासाठी मी माझ्या हाताने वगैरे त्याला भरवलं. हाताने खायचं कंटाळा करतो, पण थोडंसं प्रेमाने बोलला की त्याला माहिती असतं मी त्याला भरवते, त्याच्यामुळे तो थोडंसं हट्टीपणा केला आणि थोडंसं लाडात आला तो पण. बाहेर गेलं की शॉपिंग करत करत किंवा काही जे खायचं आहे ते खात जर आपण सुटलोत घरी तर खूप जायला वेळ होतो. आणि तसंच माझं काही असतं, एकतरी मी जास्त बाहेर येत नाही आणि आल्यानंतर मला खूप सारी शॉपिंग वगैरे करावं वाटते. तर इथे मला नेलपेंट वगैरे घ्यायचे होते. माझे नेलपेंटवरचे जे होते ते कलर खूप सारे हे झाले होते. म्हटलं आता नवीन काहीतरी घेऊयात. तर जास्त काही इथे खरेदी नाही केली. थोडंसं मला रोज वॉटर वगैरे हे ते घ्यायचं होतं, थिनर ते, आणि थोडंसं नेलपेंट वगैरे ते इथे मी घेतलेलं आहे. पटकन घेतलं कारण थंडी वगैरे खूप वाजत होती. आणि माझं इथे झालेलं आहे सगळी शॉपिंग आता. तर माझ्याकडे जे घरी होतं ते यूज करून झाले होते. म्हटलं काहीतरी न्यू घेऊयात, तरी इथे जास्त काही न्यू मला वाटले नाही आहेत. तरी मी हे जे पाच बोटाला पाच ट्राय केले आणि यामधून मला हे पाच कलर खूप छान वाटले, त्यामुळे हे पाचही कलर मी इथे घेतलेले आहेत. तर खूप मस्त मला असे वाटते. तर त्यामध्ये तुम्हाला कुठले कलर आवडतात नेलपेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. तर थंडी आहे, सर्वांनी काळजी घ्या.